आपल्या वर्गातली आता तिसरीच्या मुलांनी छ- छान छान चित्र काढलेले आहेत. तनुजाने पण घरच्यांचे तिच्या तिचं घरच्यांचं चित्र काढले. तनुजा, दाखव काय आहे ते.
ही माझी बहीण, ही मी, हे माझा भाव, ही माझी मम्मी आणि हे माझे पप्पा.
अरे वा वा, सगळी फॅमिलीच काढलेली. छान, टाळ्या वाजवा तिसाठी. हा, इकडं काय केलं यांनी बघू. आर्यन, हा तू काय केलंय? हा आर्यन आहे, आर्यन. हा आर्यन, सांग कोण आहे?
हे माझे पप्पा, ही माझी मम्मी, ही माझी बहीण, ही मा हे मी.
अरे वा, तू पण इथं. बर, छान, टाळ्या वाजवा. सुमित, सांग कोण कोण आहे? हा सुमित आहे, सुमित.
सर, हे माझे पप्पा.
थांब, सुमित आहे हा. हा सुमित आहे. हा सांग कोण आहे? हा कोण आहे? लय भारी बो.
सर, हे माझे पप्पा आहेत. ह्यो मी आहे, ही माझी मम्मी आहे आणि ह्यो माझ्या भा ही माझी बहीण आहे आणि ह्यो माझा भाऊ आहे.
पप्पा येत, मम्मी. हा. हा, आणि तू हा तू आहे का?
हा.
पाहिलं, सुमितला लय डेरी सुटलेली. छान. हा चला इकडं व्हा. हा चला, ही कोण आहे? प्रीतम. प्रीतम, सांग बरं कोण कोण आहे?
हे माझे पप्पा आहेत.
पप्पा बारीक झाले मम्मीपेक्षा. हा.
ही ही मम नाही, ही मम्मी आहे, ही मी.
हे पप्पा येत, हे मम्मी. मम्मी काय राग होते का काय पप्पाला? आणि हे तू बाजूला उभा राहिली. बर, छान. आशिया, ही आशिया आहे. सांग बा, आशियाची लय मोठी फॅमिली बा. हा सांग.
ही मम्मी, हे भाव, ही मी,
हम्म हम्म
हे माझे पप्पा, हे माझी आजी.
हम्म हम्म, आजी पण आहे बघा. आजी तर इकडं बघ, ती रागावली काय ना आजी. इकडं बघ, दुसरीकडे बघत. हा.
ही माझी छोटी बहीण, ही माझी त्याच्याहून मोठी बहीण आणि ते समजात जास्त मोठी बहीण.
हा. समध्यात जास्त मोठी. हा ते बाबा, बाबा लय उंच आहेत बा सगळ्यात.
हा, आणि ही माझे बाबा.
आणि आशिया कुठे? एकदा परत एक दाखव. हो का, ही आशिया. वा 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 वा, छान छान छान. हा हा चला सांग स्मिता.
हे माझे पप्पा, ही माझी मम्मी, ही मी.
पप्पा, मम्मी. हा तू आहे का ही? पप्पा बारीक झाले दोघींपेक्षा. आणि प- आहे का ना, पप्पा बारीक झाले, स्मिता मोठी झाली. हा, छान. चला अजून कुणी काढले? हा थांबा. रविराज, रविराज, हा रविराज कुठे आहे रविराज? हा रविराज, सांग रे बाळा भाऊ, कोण कोण आहे? हा सांग.
ह्यो मी आहे.
हा बारीक.
अं, ही माझी बहीण आहे.
हा.
ही पप्पा, ही मम्मी आहे आणि हे पप्पा आहे.
हा. आणि मम्मीला आणि तुला पाय नाहीत का यांना?
सर.
<laughs> आणि लय सगळे हसायला लागले, पण बघा ना सगळे हसत येतो. छान छान फॅमिली, मस्त मस्त हसते. हा बाब्या, आ- आ- अथर्व, अथर्व, हा अथर्व, अथर्वची फॅमिली सांग बुवा.
सर, ही छोटी बहीण.
छोटी बहीण. हा.
ओके, ही मी.
तू तू आहे लय बारीक बारीक आहे बाबू, बारीक बारीक. हा बारीकच आहे. हा.
सर, हे माझे पप्पा.
पप्पा. हा.
हकी मम्मी.
मम्मी. हा.
हकी त्याच मोठी मोठी बहीण आणि हकी त्याच्या थोडी छोटी बहीण.
हा. तिच्याहून थोडी छोटी बहीण, मोठी मोठी बहीण, छोटी छोटी बहीण. छान झालं का सगळे? टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी.